तुमची करणी नारळाच्या आत पाणी. ऐशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी. ऊस ऊस वरे वाकडा तिकडा, मध्ये साखरेचा खडा. ऊस वाकडा तिकडा, मध्ये साखरेचा खडा. अशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी. फणसाला वरे काटे, फणसाला वरे काटे, मध्ये अमृताचे साठे, मध्ये अमृताचे साठे. ऐशी देवा तुमची करणी, ऐशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी, नारळाच्या आत पाणी. वरून माशा गोंगण, वरून माशा गोंगण, मध्ये अमृता मध्ये मधाच ठेवण, मध्ये मधाच ठेवण. अशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी. अशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी. तुका म्हणे जन येडे, तुका म्हणे जन येडे, ऊस सोडून खाती वाडे, ऊस सोडून खाती वाडे. ऐशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी. ऐशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी.
तुका म्हणे मधमाशी आली मधमाशी गुरुला शरण गेली, गेली गुरुला शरण. चुकवा देवा जन्म मरण, चुकवा देवा जन्म मरण. ऐशी ऐशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी. ऐशी देवा तुमची करणी नारळाच्या आत पाणी. हो, राम राम, शिव शिव.